दिनांक दोन एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजता श्रीरामपूर येथून नवसाच्या कार्यक्रमातून परतताना चाळीसगाव कन्नड घाटाच्या पायथ्याला चालकाचा मालवाहतूक पिकअप गाडी क्रमांक एम एच एकोणावीस बी एम एकोणचाळीस सत्तेचाळीस या वाहनावरील ताबा सुटून कठड्याला जोरदार धडक दिली असता तीन प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर नऊ जण गंभीर जखमी झाले. जखमींना स्थानिकांच्या तसंच महामार्ग पोलिसांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. झालेल्या अपघातामध्ये सातरबाई मधुकर माळी पातोंडा वय पासष्ट, नाना दामू माळी पातोंडा, राहुल लक्ष्मण महाजन गुढे हे मयत झाले असून राजेंद्र भीमराव माळी वय बेचाळीस राहणार गुढे, अनिकेत रमेश माळी वय सतरा राहणार पातोंडा, गौरव धर्मा माळी वय सतरा राहणार पातोंडा, सुनीता रमेश माळी वय अडोतीस राहणार पातोंडा, संदीप संपत माळी राहणार हरचंद पहान, निंबा काळू महाजन वय पासष्ट राहणार पोहरे, भीमराव भगवान महाजन वय तीस राहणार पातोंडा, नाना संतोष माळी वय बत्तीस राहणार पातोंडा, गोपीचंद निंबा महाजन चालक राहणार पातोंडा हे नऊ जण गंभीर जखमी झाले. झालेल्या अपघातामध्ये सातरबाई मधुकर माळी पातोंडा वय पासष्ट, नाना दामू माळी पातोंडा, राहुल लक्ष्मण महाजन गुडे हे मयत झाले. काही गंभीर जखमींना शहरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, तरी इतर जखमींवर चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर मंदार करंबेळकर यांनी तातडीनं उपचार केले. या अपघातानंतर चाळीसगाव महामार्ग पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील, हवालदार बापू पाटील, हवालदार शांताराम थोरात, हवालदार जितेंद्र माळी, हवालदार सुशील पाटील, पोलीस कॉन्स्टेबल दीपक जगताप, हवालदार बापू पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल करण्याकामी मदत कार्य केलं. तुषार सोमवंशी, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.